लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आरक्षण आमच्या हक्काचं, उठ धनगरा जागा हो.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी जालना येथे दीपक बोऱ्हाडे हे आमरण उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाला राहुरी तालुक्यातील धनगर समाज आरक्षण कृती समितीच्या वतीनं ठाम पाठिंबा दिला गेलाय, तर तहसीलसमोर निवेदनही दिलं गेलंय. या निवेदनातून दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला असून शासनानं लवकरात लवकर धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण लागू करावं अशी ठाम मागणी केली गेली आहे. जर शासनानं लवकरात लवकर अंमलबजावणी केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाकडून तीव्र आंदोलन छेडलं जाईल असाही इशारा दिला गेला.
आरक्षणाच्या सवलती, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
देत नाही, कोण म्हणतोय देत नाही.
आम्ही राहुरीचे तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडं निवेदन देतोय की गेल्या सात दिवसापासून जालना या ठिकाणी आमचे समाज बांधव दीपक बोराडे हे एस टी आरक्षणाच्या सवलतीची अंमलबजावणी व्हावी यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. तरी सरकारने तात्काळ निर्णय घेऊन आमच्या एस टी आरक्षणाची आमची अंमलबजावणी करावी हे निवेदन घेऊन आम्ही आज तहसील कार्यालय राहुरी येथे उपस्थित आहोत.
हायकोर्टामध्ये याचा निकाल लागलेला आहे, तरी आपण निवेदन देत आहे.
हा, एकदम बरोबर आहे. आमची जी हायकोर्टामध्ये याचिका होती की धनगर समाजाला एस टी आरक्षणाच्या सवलती लागू झाल्या पाहिजे, ही केस आमच्या विरोधात गेली निश्चितपणाने, हे बरोबर आहे. परंतु ही केस आमच्या विरोधात जाण्याचं एकमेव एवढंच छोटं कारण असं होतं की आमचेच संभाजीनगरमधील फुलंब्री तालुक्यातील जे खिल्लारे कुटुंब होतं त्या खिल्लारे कुटुंब धनगर होतं, परंतु त्यांनीच स्वतःच्या दाखल्यामध्ये फेरफार केले, बदल केला आणि चुकीची गोष्ट करून त्यांनी धनगरचा दाखला घेतला. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी मागचं आमचं जे पंढरपूरला उपोषण सुरू होतं त्यामधून आम्ही संभाजीनगरचं जे जात पडताळणी कार्यालय आहे यांच्याकडून तो जे तथाकथित धनगरचा धनगरचा जो दाखला होता तो तिथल्या जात पडताळणी कार्यालयाने रद्द केलेला आहे आणि तेवढ्याच कारणावरून हायकोर्टाने आमची याचिका फेटाळली. निश्चितपणानं ही फेटाळण्याचा अधिकार नव्हता, परंतु सर्व सर्वोच्च न्यायालयापुढं आपण बोलणं उचित नाही, कारण त्यांनी जर ती सुनावणी होऊन दिली असती, परंतु कदाचित या प्रस्थापित व्यवस्थेला आम्हाला आमचं आरक्षण आमच्या ताब्यात मिळू द्यायचं नसेल हाच डाव असेल, परंतु तेथील जे धनगर जे एवढं अस्तित्व होतं ते आज या राज्यामध्ये कुठेही धनगर नावाचं प्राणी मनुष्य कुणी आज अस्तित्वात नाही. त्यामुळे निश्चितपणानं आमचा आज मार्ग सुकर झालेला आहे.
स्वातंत्र्यानंतर याच वेळेस तुम्हाला का आरक्षणाची आवश्यकता वाटली?
हा, बरोबर आहे. स्वातंत्र्यापासून स्वातंत्र्यानंतर जवळजवळ सत्तर सालापासून मी आम्ही धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आमचे अतोनात प्रयत्न आहे. परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे की आमचा भटका शोषित वंचित जो मेंढपाळ कुटुंब आहेत, आज तुम्ही बघत असाल इतकी अवस्था वाईट आहे, इतकी अवस्था वाईट आहे, कारण एकतर सवलती नाही, कायद्याची आम्हाला बाजू आमच्या बाजून नाही, कुठला कायदा नाही. आज रोज राजरोजप्रमाणे मेंढपाळावर अतिशय मोठे हल्ले होतात. रोज आमचा मेंढपाळ कुठं ना कुठं मार खाल्ला जातो. आज आमच्या मेंढपाळाबरोबर आमच्या आई बहिणीत ज्या जंगलात म्हणजे वन जमिनीमध्ये जिथं राहतात त्या ठिकाणी अशी अवस्था आहे, कुठल्याही आम्हाला सुखसुविधा नाही. आमच्या खरोखर आज म्हणजे बोलायला वाईट वाटतं, महिला भगिनी त्यांचे रोजचे सोपस्कार सगळे उघड्यावर होतात आणि अशा अवस्थेत आम्ही आमचं इतकं हालाकीचं जीवन जगत असताना सरकार जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष देते. निश्चितपणानं आम्हाला आरक्षणाची अतिशय नितांत गरज आहे. त्यामुळं आमचा हक्काच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये आम्हाला छत्तीस नंबरला एस टीच्या सवलती दिल्या आहे. फक्त शब्दाच्या घोळामुळे तो प्रश्न आज प्रलंबित आहे. निश्चितपणाने सरकारने हा न्याय आम्हाला दिला पाहिजे.
तुम्ही म्हणता सवलती मिळाल्या, मग त्या आतापर्यंत तुम्हाला का मिळाल्या नाहीत एस टीच्या सवलती?
त्याचं कारण असं आहे, जे जर आम्हाला एस टीच्या सवलती मिळाल्या तर जेव्हापासून ही प्रस्थापित व्यवस्था ज्या ठिकाणी काम करते त्या ठिकाणचे मतदारसंघ त्यांचे राखीव होणार आहे आणि त्या ठिकाणी जर धनगर बाहुल मतदारसंघामध्ये जर आम्ही आम्हाला जर एस टीचे दाखले मिळाले आणि त्या ठिकाणी आमचे माणसं जर आमदार खासदार आरक्षणाच्या कोट्यातून जर झाले तर निश्चितपणानं जो प्रस्थापित व्यवस्थेचा जो समाज आहे त्यांना असं वाटतं की हे झोपलेलं आहे, याच्यावर एक घोंगडी घेऊन झोपलं आहे धनगर, त्याच्यावर अजून दोन चार घोंगड्या टाका आणि ते निश्चितपणाने कायमस्वरूपी झोपलं पाहिजे. परंतु आता काय झालंय, पिढी सुधारली, आम्ही अभ्यास केला, निश्चितपणानं कोर्टामध्ये आमच्याकडे अनेक पुरावे आहेत आणि ह्या पुराव्याच्या आधारे आज आम्ही आमचं आरक्षण आमच्या हक्काचं कसं आहे त्याप्रमाणे आम्ही आज आमची मागणी आहे.
आतापर्यंत सर्वच पक्षांचं सरकार सत्तेत येऊन गेलेलं आहे, तरी तुम्हाला आरक्षण मिळत नाही, का बरं मिळत नसेल?
बरोबर आहे, आमचा समाज बहुतांश काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षावर राहिला. दोन हजार चौदाला बारामतीमध्ये फार मोठं आंदोलन समाजात झालं. त्यामध्ये आत्ताचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष होते देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला आमचं उपोषण त्यांनी सोडलं. सोळा लोक आमच्या उपोषणाला बसले होते. जवळजवळ पंधरा सोळा दिवस ते उपोषण चाललं. एवढा मोठा लाखोचा जनसमुदाय होता. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी धनगर आरक्षणाची सगळी माहिती घेतली, माझा अभ्यास झाला आहे, माझं सरकार येऊ द्या, मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण तुमची अंमलबजावणी करतो. परंतु त्यानंतर अनेक कॅबिनेट बैठका झाल्या, जवळजवळ कितीतरी झाल्या, त्याचा मोजता येत नाही. आणि एवढी अवस्था असून जवळजवळ आठ नऊ वर्षापासून राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला निश्चित फसवलं आणि त्यामुळं त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्यांना मतदान केलं, त्यांना सत्तेत बसवलं, त्यांचे आमदार निवडून आणले आणि आज ते आम्हाला आमच्या सवलतीपासून वंचित ठेवतात. मागच्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्या पक्षांनी, म्हणजे जेवढे पक्ष असतील या सगळ्यांनी आम्हाला फसवलंय. त्यामुळं आज कोणाला चांगलं आणि कोणाला वाईट म्हणता येत नाही. परंतु आज जे राज्य सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, जे देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी तर आम्हाला दोन हजार चौदाला उपोषणात येऊन बारामती येऊन शब्द दिला की मला पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचे एस टी आरक्षणाच्या सवलती तुमच्या मंजूर करतो, लागू करतो. परंतु अद्यापर्यंत त्यांनी त्यांचं जे शब्द आहे तो पाळलेला नाही. आम्ही या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की तुम्ही तुमचा शब्द पाळा, निश्चितपणाने आमचा हक्काच आहे ते आम्हाला द्या.
आपल्या आंदोलनाची पुढची दिशा काय राहील?
आज आजची परिस्थिती अशी आहे, जालना हे आमचं आरक्षणाचं जे मुख्य केंद्र बनलं आहे त्या ठिकाणी आमचे समाज बांधव दीपक बोराडे हे गेल्या सात दिवसापासून उपोषण करीत आहेत. उद्या महाविराट मोर्चा आम्ही जालना या शहरात आयोजित केला आहे. त्या मोर्चासाठी आम्ही लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून सर्व समाज बांधव त्या ठिकाणी जमा होणार आहे. आज आम्ही तालुक्यातून आमची जुळवाजुळव चालू आहे, हजारो गाड्यांनी आम्ही जालना येथे जाणार आहे आणि जालना या ठिकाणी तो विराट मोर्चा झाल्यानंतर आमच्या कृती समितीची, राज्य समन्वय समितीची बैठक त्या जालना या ठिकाणी पार पडणार आहे. त्या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी आंदोलनाची आमची पुढील दिशा ठरणार आहे.
या निवेदनावर गंगाधर पाटील तमनर, विजय तमनर, सर्जेराव लाटे, प्रदीप विटनोर, गोविंद तमनर, वैभव तमनर, दिलीप खडके, दत्तात्रय बाचकर, संजय वडितके, भाऊसाहेब माळी, बाळासाहेब विटनोर, रामदास बाचकर, नानासाहेब झुंधारे, श्रीकांत बाचकर, आप्पासाहेब तमनर, भारत मतकर, गणेश तमनर, किशोर तमनर, दत्तात्रय खेडेकर, ज्ञानेश्वर बाचकर, राहुल बाचकर, ॲडव्होकेट भक्ती तमनर, सौरव तमनर यांसह धनगर बांधवांच्या सह्या आहेत. धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी गेली अनेक वर्षांपासून प्रलंबित असून सरकारनं वेळ काढूपणा थांबवून तात्काळ एस टी प्रवर्गातील आरक्षण लागू करावं अशी सामूहिक मागणी करण्यात आली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
धनगर समाजाच्या आरक्षणाच्या सवलती.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.